नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण रवा आप्पे रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी 2 वाटी बारीक रवा आणि 1 वाटी दही घेतलेला आहे आणि आवडीनुसार कोबू किसून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची चिरून आणि कोथिंबीर आवडीप्रमाणे आणि गाजर किसून घेतलेला आहे. आता प्रथम एका भांड्यामध्ये ना आपण रवा आणि दही त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण एकत्र करून घेणार आहोत मिक्सरच्या साहाय्याने. मिक्सरने हे पूर्णपणे एकत्रित करून घ्यायचं आहे मिश्रण आणि हवं तसं पाणी याच्यामध्ये टाकून हे मिश्रण जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं मिश्रण तयार करायचं आहे. बघा हे मिक्सरच्या साहाय्याने लागेल तसं पाणी ॲड करा याच्यामध्ये. आता हे मिश्रण तर फेटून झालं आहे आपलं, एकत्र तयार करून ठेवलं हे मिश्रण. याच्यामध्ये आपण जो किसलेला कोबी होता, गाजर आणि कोथिंबीर ती याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत आता. कारण तुम्ही याच्यामध्ये पालेभाज्या जर आवडत असतील तर तुम्ही त्या पण याच्यामध्ये टाकू शकता आवडीप्रमाणे. चला तर मग गॅसवरती तवा ठेवला, तव्यावरती 1 चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा परतून घेणार आहोत. जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा परतत आलेला याच्यामध्ये शिमला मिरची जी बारीक चिरून घेतलेली आहे आणि टोमॅटो तो पण आपण याच्यामध्ये चिरून घेणार आहे आणि हलकासा लालसर रंगावरती परतून घेणार आहोत. परतून घेतल्यानंतर आपण हे सर्व कांदा जे परतून घेतलेला आहे ते जे मिश्रण आपण पातेल्यामध्ये एकत्र करून ठेवलं आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे मिश्रण परत आपण एकत्र करून ठेवायचं आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा हे मिश्रण व्यवस्थित एकत्र केल्यानंतर 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघा तुम्ही परत बॅटर मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं म्हणून थोडंसं पाणी टाकून मी याच्यामध्ये खायचा सोडा अर्धा चमचा टाकून दिलेला आहे आणि परत हे मिश्रण मी एकत्रित करत आहे, व्यवस्थितपणे एकत्र करून घेत आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि थोडं अर्धी वाटी सुकं खोबरं, खोबऱ्याचे काप आणि मूठभर शेंगदाणे हे मिक्सरमध्ये मी वाटून घेते पाणी टाकून. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून आपण जी खोबऱ्याची चटणी वाटून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून देते. हवं तसं याच्यात पाणी टाकते, मीठ टाकून ही मी चटणी थोडीशी शिजवून घेते. तर अशा प्रकारे आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता खोबऱ्याच्या चटणीनंतर आपण आप्पे पात्र घेतलं आहे गॅसवरती आप्पे बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये बघा आता आप्प्याचं पात्र ठेवलं आहे, त्याला मी ब्रशच्या साहाय्याने असं तेल लावून घेते जेणेकरून आपले आप्पे चिटकणार नाहीत खाली. तर अशा प्रकारे बघा चमच्याच्या साहाय्याने जे मिश्रण एकत्र करून ठेवलं होतं आप्प्याचं, आपण ते आप्प्याचं मिश्रण मी याच्यावरती आप्पे भांड्यावरती टाकून देत आहे. 1-2 मिनिटांनंतर झाकून ठेवलं. 2 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर परत आपण त्याची एक बाजू जी शेकलेली आहे आप्प्याची ती बाजू पलटी करून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे बघा. आणि दुसरी बाजू पण आपण आप्प्याची अशी शेकून घेणार आहोत लालसर रंगावरती आणि आपले आप्पे व्यवस्थित शेकले जातील. झाकण ठेवून दिल्यानंतर बघा 2 मिनिटांनी परत आपले आप्पे व्यवस्थित झालेले तयार झालेले आहेत, खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. बघा अशा प्रकारे आपले आप्पे पण तयार झालेले आहेत. सर्व आप्पे मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. बघा तेल लावलं होतं, तेल लावल्यामुळं आप्पे व्यवस्थित मोकळे होतात, लवकर निघतात. तर अशा प्रकारे बघा सर्व आप्पे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत भांड्यामधून. तर अशी ही रेसिपी आपली आप्पे, रवा आप्पे आणि खोबऱ्याची चटणी रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.